खेड तालुक्यातील पेट्रोल, डिझेल व सीएनजी गॅस पंप विश्वासातलं एकमेव विश्वसनीय नाव म्हणजे चाकण पेट्रोल डेपो. 1962 पासून सलग 63 वर्ष आपल्या सेवेत. आमच्याकडे सर्वोत्तम असं पेट्रोल, डिझेल तसेच सर्व प्रकारच्या वाहनांसाठी सीएनजी गॅस उपलब्ध. आमचा पत्ता Chakan petrol depot, Pune Nashik highway, Chakan. आमचा संपर्क 8999441265.
राजगुरुनगरच्या नगर परिषदेच्या निवडणुका आलेल्या आहेत. घोडा मैदान अभी दूर नाही. इच्छुकांची रांग नगर परिषदेत जाण्याकरता समोर आहे. मात्र या सगळ्यामध्ये मी काल जसं म्हणालो त्या पद्धतीने राजगुरुनगर हे समस्यांचं दुकान झालेलं आहे. आता आज मी प्रभाग क्रमांक 2मध्ये आलो. काल मी प्रभाग क्रमांक 10मध्ये सुप्रिया पिंगळे यांच्याशी बोललो. त्यांनी सुद्धा सांगितलं की समस्यांचा महापूर माझ्याकडे आहे. आज मी प्रभाग क्रमांक 2मध्ये आलो. राजश्री दत्तात्रय सांडभोर हे एक एज्युकेटेड, शिक्षित, इच्छुक उमेदवार आज माझ्याशी बोलणार आहेत. नमस्कार, मी पत्रकार सिद्धेश कर्नावट, तुमचे पती दत्तात्रय सांडभोर यांचा वर्गमित्र.
नमस्कार भाऊजी.
तुम्ही राजकारणात येत आहे, शिक्षित आहात. आज मला तुमची पार्श्वभूमी जाणून घ्यायची आहे आणि तुम्ही पुढे जाऊन काय करणार आहात हे सुद्धा मी विचारायला आलो आहे. मला एक सांगा, तुम्ही राजकारणात काय येत आहे, तुमचं शिक्षण किती आणि तुमचं माहेर कुठलं?
मी सौ राजश्री दत्तात्रय सांडभोर. माझं माहेर चाकण पठारवाडी.
अच्छा,
माझं एज्युकेशन MCom, diploma, GDCA झालं आणि डिटेल. मी एक उच्च शिक्षित म्हणून उमेदवार इच्छुक आहेत आपले प्रभाग क्रमांक 2मधून, सर्वसाधारण महिला महिलामधून.
तुम्ही सर्वसाधारण महिला, राजकारणात काय येत आहे?
राजकारण म्हणण्यापेक्षा तुम्ही मला समाजकारण विचारा.
निश्चित तुम्हाला जर तसं म्हणायचं आहे तर मी तेच म्हणेल, समाजकारणात काय येत आहे?
हां, समाजकारणात म्हणजे ना माझं माहेर होतं ना, माझी मोठी चुलती होती, ती पण ग्रामपंचायत सदस्य होती चाकण पठारवाडीमधून.
अच्छा,
हां, मग तिच्यासोबत मी जे त्या लोकांचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे, काय काय असतात, प्रचार करण्यावेळी किती प्रॉब्लेम येतात, हे सगळं माहिती करून घेतलं. म्हणजे माहीत झालं की लोकांना किती प्रॉब्लेम येतात, काय होतात आणि ते सॉल्व्ह कसे करायचे, याचाही एक अनुभव आलेला आहे.
या आधी तुम्ही लहानपणापासून तुमच्या परिवारातील लोकांसोबत राहून किंवा संस्कार ते तसे मिळाले असं मी म्हणालो तर काही त्याच्यात चुकीचं नाहीये, हरकत नाहीये.
हरकत नाही.
अच्छा, तुमच्या
माझं माहेर चाकण पठारवाडी. माझे माहेर पण असं म्हणजे मोठं खटल्यातच, म्हणजे तिथे भरपूर माझी फॅमिली खूप मोठी, 40-50 लोकांची फॅमिली आहे तिथे एका फॅमिलीमध्ये.
बरं,
त्याच्यामुळे मला ते समाजकारणामध्ये जास्त इंटरेस्ट होताच.
मग तिथे पण आम्ही भरपूर काम करायचं. मग माझी त्यानुसार माझी मोठी चुलती, ती पण हे होते, एज्युकेटेडच होती ती. मग तिच्यासोबत राहून, ती पण ग्रामपंचायत सदस्य होती, मग तिच्यासोबत आम्ही फिरून प्रचार करून लोकांचे आम्हाला प्रॉब्लेम काय आहेत ते कळालेत, ते प्रॉब्लेम कुठं कसे तिथं मांडायचे, ग्रामपंचायतमध्ये नेऊन कसे सॉल्व्ह करायचे, कोणत्या कोणत्या पद्धतीने, परत त्यात लोकांचे प्रॉब्लेम कसे जाणून घ्यायचे, आपल्या भागाचे प्रॉब्लेम कसे न्यायचे, ते सगळं त्यांच्या थ्रू मार्फत मला कळालं, अनुभव आला त्यानंतर मग. आणि तसेच माझे मावस चुलते कैलासवासी किरण शेठ वसंतराव मांजरे, ते पण राजकारणात होते, त्यांनी पण खूप समाजकारण केलं. मग त्यांच्या मार्फत त्यांचं पाहून पाहून अनुभव आला.
मला जितकं माहिती आहे चाकण शहराच्या विकासात नक्कीच किरण शेठ मांजरे, स्वर्गवासी किरण शेठ मांजरे यांचा मोठा हात आहे, आणि कदाचित जर तुम्ही त्यांच्या हाताखाली शिकला असाल तर तुम्हाला निश्चितच त्या समस्यांची जाण असेल की आपल्या आजूबाजूला आपल्या समस्यांचा किती मोठा विळखा असतो.
खूप मोठा.
वहिनी, मी तुमच्याकडे घरी येताना ना रस्ता मला सापडलाच नाही, तर मला एक सांगा, सन 2014 15ला राजगुरुनगर नगर परिषदेच्या पहिल्यांदा निवडणुका झाल्या, 2020ला ती टर्म संपली, मात्र मागच्या 5 वर्षात निवडणुकाच झाल्या नाहीत.
बरोबर. नाही झाल्या.
ह्या सगळ्यानंतर समस्या तुम्हाला किती पटीने वाढलेल्या दिसतात? तुमच्या समोर समस्या काय काय आहेत?
समस्या म्हणजे समस्यांचा डोंगरच उभा होता असं म्हणायला काही हरकतच नाही.
बरं, काय काय समस्या आहेत?
तर समस्या त्यावेळी ना लाईटच्या होत्या, ड्रेनेज लाईनच्या होत्या, रस्त्याच्या होत्या, स्वच्छतेचा विषय होता, खूप असं म्हणजे किरकोळ पण खूप होत्या.
मग यातल्या तुम्ही किती मिटवल्या? तुम्ही काही मिटवल्यात का समस्या?
एक समाजकारण म्हणून आम्ही दोघांनी, माझे मिस्टर पती आता सॉरी दत्तात्रय अशोक सांडभोर, मी दोघांनी मिळून किंवा त्यांचे मित्र सहकार्य, खूप सहकार्य आणि अतुल भाऊ देशमुख यांच्या माध्यमातून त्यांनी खूप
कामे करण्याचा
कामे करण्याची सुरुवात केली होती. त्यांच्या माध्यमातून त्यांची आम्हाला खूप मदत झाली.
अतुल भाऊंच्या काही फंडमधून इथे फंडही माझ्या मते आलेला आहे, हे सुद्धा मला माहिती आहे.
आता रस्त्याचं झालं, रस्ता तर आम्ही आता करून घेतला एक आणि नंतर ह्याचे ड्रेनेजचे आहे ना DPRच अजून मंजूर नाही आहे.
ड्रेनेजचे DPRच मंजूर नाही.
मंजूर नाही आहेत. ते जर आता लोकांनी मला संधी दिली तर मी पहिलं ते ड्रेनेजचं काम करतो.
आता मला एक सांगा, तुम्ही म्हणालात की रस्ते करायचे आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही, ड्रेनेजचा DPR नाहीये.
नाही.
ड्रेनेजचा DPR सगळ्यात आधी तुम्हाला मंजूर करावा प्रभाग 2 मध्ये ड्रेनेजचा DPR नाहीच आहे का?
मंजूर करावा लागेल. नाही आहे, अजून मंजूर पण नाही केलेला.
कदाचित राजगुरुनगर शहरात संपूर्ण ठिकाणी सगळीकडे ड्रेनेजचे DPR झालेले आहेत आणि मग त्याच्यानंतर रस्ते झाले. मात्र माझ्या मते राजगुरुनगरचा हा एकमेव असा प्रभाग असेल जिथे ड्रेनेजचा DPRच नाही आहे. गेली कित्येक वर्ष राजगुरुनगरकर त्या घाण वासाचा वास घेऊन स्वतःचं आरोग्य किती चुकीच्या प्रकारे घेऊन सोबत घेऊन फिरतायत. कदाचित काही शिक्षित लोक जर तिथे गेले तर याच्यात फरक पडेल असा आपण आत्ता तरी विचार करूयात, कारण माणसाने कायम आशावादी राहावं. वहिनी, एक पत्रकार म्हणून जेव्हा माझ्यासमोर एखादा एज्युकेटेड आणि तरुण व्यक्ती बसतो तेव्हा मी मात्र कायम आशावादी असतो. तुम्ही म्हणालात तुम्ही रस्ता करणार आहात, त्याच्या आधी ड्रेनेज लाईन करणार आहात. या सगळ्यामध्ये मला एक सांगा, अजून काय काय समस्या आहेत, किंवा याच्या आधी तुम्ही म्हणालात समस्यांचा डोंगर होतात, तुम्ही काय काय सोडवलं,
बरोबर. रस्त्याचं ना, हे पहा, एवढी कामं केलेली आहेत रस्त्याची. मान्य हां, अतुल भाऊ देशमुख यांच्या माध्यमातून केली.
त्यातली काही नावं सांगा.
पुणे नाशिक हायवे हायवे ते येसुबाई कॉन्क्रीट केलं, गुळानी रोड रस्ता, येस मार्ट ते आर्य रेसिडेन्सी रस्ता ही पूर्ण कामं केली. रोकडे वस्ती, साईलीला, जय मल्हार सोसायटी या रस्त्यांचे काम चालू होते, ते पूर्ण झाले ते मागे.
अच्छा, ही सगळी कामं अतुल भाऊंच्या माध्यमातून झालेली आहे.
हां, एक महिन्यापूर्वी सगळे. हो, माझ्या मिस्टरांनी त्यांच्या माध्यमातून करून घेतले, पाठपुरावा करून घेतले, ते करून घेतले.
ठीक आहे, हरकत नाही. त्यांच्याकडे पाठपुरावा करून ते करून घेतले, हरकत नाही. या सगळ्यांना
आणि मेन कसं रोडचंच काम जास्त राहतं, लोकांकडे गेलं ना प्रचाराला तर लोक रस्ता, पाणी आणि एक स्वच्छता ह्याविषयीच बोलत असतात.
स्वच्छता फार महत्त्वाची आहे या सगळ्यामध्ये.
हां,
आणि कदाचित तुम्ही तिथे जर उद्या सदस्य म्हणून गेलात तर नक्कीच रस्ते, ड्रेनेज आणि त्या सर्व विषयांकडे लक्ष द्याल की ज्याची खरं
पण त्यासाठी लोकांनी एक विश्वास दाखवून आम्हालाही संधी दिली पाहिजे.
आता ते काम जनतेचं आहे. जनता जनार्दन काय करते हे 2 तारखेला कळेल. मात्र अजून माझे 1-2 प्रश्न बाकी आहेत.
बरोबर.
मला एक सांगा, तुम्ही गेले अनेक दिवस प्रचार करताय.
बरोबर.
काल रात्रीसुद्धा मी फोन करत होतो तेव्हा तुम्ही कदाचित मला म्हणालात की 11 साडे 11 वाजतील भाऊजी यायला घरी.
बरोबर.
जे एवढ्या रात्रीपर्यंत तुम्ही फिरताय, लोक रिस्पॉन्स देत आहेत का?
खूप छान.
अच्छा, नागरिक तुमच्या भागात जो नागरिक आहे तो रहिवासी परिसर जास्त आहे आणि व्यापारी परिसर कमी आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही जिथे जिथे गेलात तेव्हा तुम्हाला असं वाटतं ते लोक तुम्हाला मत देतील?
100%. कारण त्यांचा जो रिस्पॉन्स भेटला ना, त्यांच्या एक चेहऱ्यावर एक आनंद होता, कारण त्या भागातले त्यांनी रोडचे कामं झालेली होती तिथे आणि स्वच्छतेचं वगैरे केलं होतं. आणि कधी पण त्यांनी फोन करावा दोघांनाही पण, नेहमी हजर असतो कोणत्याही कामाला.
कोणालाही फोन केला, म्हणजे जरी तुम्हाला केला किंवा तुमच्या पतींना दत्तात्रयला जरी केलं तर
हां, दोघांना कोणालाही केला किंवा त्यांचे सहकारी मित्र असतात ना, त्यांना सगळ्याला ते उपस्थित असतात.
मला माहिती आहे दत्ताचा फ्रेंड सर्कल फार मोठं आहे, त्याच्यात आम्ही सुद्धा येतो, त्याच्यामुळे आम्हाला ते माहिती आहे.
हो हो हो.
एक शेवटच्या
त्याच्यावर त्यांचा एक प्रोत्साह खूप मोठा असतो त्यांना.
प्रश्नाकडे जातो वहिनी. मी तुमच्याकडनं समस्या ऐकल्या, तुमचा दृष्टिकोन काय तुमच्या प्रभागाच्या बाबतीत हे सुद्धा ऐकलं, तुमची राजकीय पार्श्वभूमी ऐकली, माफ करा समाजिक कारणाची पार्श्वभूमी ऐकली.
समाजकारणाचे.
या सगळ्यामध्ये तुमच्या समोर कुणी ना कुणी आव्हान म्हणून उभे राहणार, मग तो कुणी असो, ह्या आव्हानाला तुम्ही कसं पाहता?
बरोबर.
म्हणजे आधीपासूनच मला समाजकारणाची आवड होती आणि आत्ताही आहे. त्यामुळे आता समाजकारण आणि राजकारण त्यामध्ये आता भरपूर माहिती झाली आता. आणि आता भीती नाही वाटत, कितीही आव्हानं आली तरी आरामशीर आम्ही पेलू शकतो दोघेही पण. आणि
म्हणजे अशा गोष्टींची तुम्हाला काही हे नाही?
आता नाही, कितीही होते ते. आणि जे लोकांचे प्रॉब्लेम वगैरे आहेत ना, ते सॉल्व्ह करण्याची पण आमची दोघांची तयारी आहे. आणि आता इथून पुढे नागरिकांनी एक संधी दिली तर त्याचा आम्ही नक्कीच त्या संधीचं सोनं करून लोकांना एक आश्वासन देतो की त्यांचे कामं पूर्ण मार्गी लागतील. जे काही इथं मग पेंडिंग पडलेत ते सगळे सॉल्व्ह होतील.
तुम्हाला एक सगळ्यात शेवट एका वाक्यात उत्तर द्या वहिनी, तुम्हाला विश्वास वाटतो तुमच्यावर, दत्तात्रयवर किंवा सांडभोर परिवारावर या प्रभागातले?
100%. 100%.
माझा प्रश्न व्हायच्या आधी उत्तर दिलं, घोडा मैदान दूर नाहीये. राजश्री दत्तात्रय सांडभोर या एका एज्युकेटेड इच्छुक उमेदवाराशी बोलताना मला जाणवलं की त्यांनी त्यांच्या प्रभागातल्या समस्या पाहिल्यात. भलेही त्यांच्या पती दत्तात्रय सांडभोर यांनी अतुल देशमुख यांच्या माध्यमातून काही आधी कामं केलेली आहेत, मात्र त्याचा फायदा आता त्यांना होणार आहे की नाही हे जनता ठरवेल. ह्या सगळ्यामध्ये त्यांचा प्रचार कसा चालू आहे किंवा काय आहे हे आम्ही पुन्हा एकदा शेवटच्या आठवड्यात आपल्या चर्चेत घेणार आहोत. मी पुन्हा तुमच्याकडे एकदा येणार आहे आणि तुमचा प्रचार कसा झालाय हे सुद्धा विचारणार आहे.
हो, नक्कीच या.
मात्र हे अजून त्याला काही दिवस जाणार आहेत. मात्र तुम्हाला प्रचाराला शुभेच्छा मनापासून.
खूप धन्यवाद.
याच्यानंतर आपण उद्या किंवा आज सायंकाळी एका वेगळ्या इच्छुक उमेदवारासोबत गप्पा मारणार आहोत. त्याच्यामुळे पाहत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Focus maharashtra, Rajgurunagar.
पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना व हितचिंतकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. राजगुरुनगर ST stand पासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सीच्या भव्य दिव्य गृह प्रकल्पामधील बिल्डिंग A, B, C, D आणि F मधील सर्व फ्लॅट्स विक्री झाल्यानंतर आता फक्त शेवटचा फेज म्हणजे बिल्डिंग ई मध्येच 2 BHK आणि 3 BHK flats विक्रीस उपलब्ध. 20 पेक्षा जास्त आधुनिक सुखसुविधा वापरण्यास तयार. फ्लॅट्स बुकिंग चालू आणि लवकरच ताबा. तसेच गृह प्रकल्पात जोडून असलेलं आशानंद सिटी सेंटर या कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आपल्या hospital, banquet hall, bank, hotel, restaurant, classes, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा विविध व्यवसायांसाठी जागा तसेच खरेदी किंवा भाडे तत्वावर उपलब्ध. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक 8108434444.